तर नमस्कार मैत्रिणींनो, Mi kusum basic stitchingमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चला या साडीमधलं तुम्हाला खूप सुंदर असं ब्लाऊज डिझाईन दाखवते. तर इथं घडी घेतली आहे मी 10ची आणि उंची घेतली इथं मी 14ची आणि हा चौरस मी इथं कट करून घेते. आता मी बंद बाजूकडून 2.5वरती गळ्याला निशाणी करते, 3वरती शोल्डर आणि 6वरती इथं मुंडा घेतला. इथं मी चौरस करून घेतला. आता इथं गळा घेणार मी 10चा, पुन्हा इथं चौरस करून घेतला आणि इथं मुंड्याला आकार दिला, इथं गळ्याला आकार दिला. आता इथं मुंडा आधी मी कट करून घेते आणि इथं गळा कट करून घेते. आता मी एक कॅनव्हासची पट्टी घेतली अशी पूर्ण उंची शोल्डरपासून आणि पुन्हा अस्तरच्या कापडावरती हे कट करून घेते कॅनव्हासचा कपडा आणि पुन्हा इथं काठाच्या मापाने पण कट करून घेते. इथं काठ पण मी कट करून घेतला तेवढ्या मापाने. आणि आता इथं मी कॅनव्हास घेतला, गळ्याला आकार देऊन घेतला, कॅनव्हास खाली ठेवला आणि त्यानंतर पुन्हा असा आकार देऊन घेतला आणि तेवढ्याच मापाची इथं गळ्याचा आकार कट करून घेतला. पुन्हा मी कॅनव्हास घेतला आणि पूर्ण उंची कमरेपर्यंत पूर्ण उंची घेतली गळ्याचं आणि इथं कट करून घेणार आहे. आणि आता मी इथं असा आकार देऊन घेते. आणि मैत्रिणींनो, खूप दिवस झाले मी ब्लाऊज डिझाईन टाकली नाही, तर मी आजपासून सुरू करणार आहे आणि आजपासून रोज व्हिडिओ टाकत जाईल, कारण भरपूर दिवस झाले मी व्हिडिओच बनवत नव्हते. तर पुन्हा म्हणलं चला, मला खूप कमेंट पण येते का तुम्ही ब्लाऊज शिवत नाही का, शिवत नाही का, तर मी शिवते ब्लाऊज, पण भरपूर दिवस झाले. तर आता मी ना म्हणलं पुन्हा एकदा सुरू करू. तर मी आता पुन्हा तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ दाखवत जाईन. तर मी आता इथे ना ही कटिंग करून घेतली परफेक्ट एकदम व्यवस्थित आकाराने. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे पेपर कटिंग घ्यायचे असेल ना तर माझं कॉन्टॅक्ट नंबर 8805574046, तर ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला पॅटर्न घ्यायचे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तर आता हे मी असं कटिंग करून घेतलं आकारानुसार.
आणि इथं मी काठ ठेवला आहे खाली आणि वरती गळ्याचा म्हणजे आकार ठेवला आहे कॅनव्हासचा, जे कॅनव्हासची कटिंग केली तो आकार ठेवला आणि तो काठावरती ठेवून तेवढ्या मापाचं मी काठ इथं कटिंग करून घेतलं. आणि ते आता मी अस्तरवरती ठेवून तेवढ्या मापाचं अस्तर पण कटिंग करून घेते. तर परफेक्ट असं अस्तर कटिंग करून आणि काठ कटिंग करून घेते इथं. तर मी इथं अस्तर पण कट करून घेतलं. आणि आता मी हा ब्लाऊज पीस घेतला आहे. ब्लाऊज पीस घेतला आणि त्याला ना मी डब्बल केलं, असं डब्बल केलं. त्यावरती ना मी अस्तरची कटिंग केली, ती मी अशी परफेक्ट ठेवून घेतली आणि त्या अशी बंद बाजूकडून ठेवून घेतली, बंद बाजूकडून ठेवायचं. आणि आता इथे ना परफेक्ट आपण कटिंग केली ना अस्तरची तशीच कटिंग इथं गळ्यानुसार आणि मुंड्यानुसार इथं कटिंग करून घ्यायची आहे परफेक्ट अशी. तर इथं माझी कटिंग करून झाली आणि आता कटिंग पूर्ण झाली आहे. आणि मी आता अस्तर खाली ठेवणार आहे आणि त्यावरती उलट्या बाजूने ब्लाऊज पीस ठेवणार आहे. असं उलट्या बाजूने ब्लाऊज पीस ठेवायचं आणि गळ्याच्या बाजूने ना आपण शिलाई करायची. एकदम व्यवस्थित सारखं ठेवून घ्यायचं आणि गळ्याच्या बाजूने शिलाई करून घ्यायची. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्याकडचे पेपर कटिंग जर घ्यायचे असेल तर माझ्याकडं प्रिन्स कट, कटोरी, फोर टच डिझाईनचे, बाहीची कटिंग म्हणजे सगळे पाठीमागचे भाग सगळे आहे माझ्याकडं. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर मला आहे ना तुम्ही कॉन्टॅक्ट करा 8805574046 ह्या नंबरला. तर मी इथं गळ्याला शिलाई मारून हा गळ्याचं जे साईडचं कपडा आहे त्याला कट करून घेतला. असं थोडं थोडं कैचीने कट करायचं, म्हणजे वरची शिलाई आपण जी करतो ना ती एकदम परफेक्ट येते. त्यासाठी ना व्यवस्थित कपडा असं वरती काढून घ्यायचा. असं व्यवस्थित काढून घेतल्याच्या नंतर असं व्यवस्थित आकारानुसार आपण ही शिलाई करायची आहे. वरच्या साईडनी अशी दापटीप देऊन घ्यायची. तर परफेक्ट अशी दापटीप देऊन घेतली ना तर कपडा असा सारखा येतो. तुम्ही बघू शकता खालीवर सुद्धा अस्तर होत नाही आणि एकदम व्यवस्थित आपल्याला शिलाई करता येते. तर तुम्ही जर माझ्या पद्धतीने शिवलं ना तर तुम्हाला ब्लाऊज शिवायला उशीरसुद्धा होणार नाही, इतक्यात ब्लाऊज शिवून होतो. तर इथं दापटीप देऊन झाली आहे आणि आता मी आहे ना हे अस्तर काठावरती ठेवलं आणि अस्तर असं काठावरती ठेवलं, त्यावरती ना मी आता कॅनव्हास ठेवणार आहे. असं कॅनव्हासचं जे आकार कट केला ना ते असं ठेवून घ्यायचं आणि आपण आहे ना त्या आकारानुसार आहे ना इथं परफेक्ट शिलाई करून घ्यायची आहे.
एकदम अशी परफेक्ट शिलाई करून घ्यायची. आणि मैत्रिणींनो, मी जवळजवळ 5 वर्ष झाले पेपर कटिंग विकते. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर मला आहे ना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर 8805574046 ह्या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि ज्यांना ब्लाऊज शिवता येत नाही, ज्यांना कटिंग जमत नाही, तर त्यांना फक्त ठेवायचं आहे, कटिंग करायचं आहे आणि डायरेक्ट शिलाई करायची. तर खूप सोप्या पद्धतीने आपल्याला ब्लाऊज शिवता येतो. त्यासाठी ना डिझाईनचे सुद्धा सगळे आकार आहे आणि ते आकार फक्त तुम्ही ठेवायचे, कटिंग करायची, शिलाई करायची. तुम्हाला आहे ना कोणतंही आतबाईची गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने ब्लाऊज आहे ना इतक्यात पटकन शिवून होतो. तुम्हाला जर घ्यायचे असेल ना तर मैत्रिणी तुम्ही नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 ह्या नंबरला. तर तुम्ही बघू शकता इथं मी आहे ना एकदम आकारानुसार वरचा कपडा आहे ना कट करून घेतला. आता त्याला आहे ना वरच्या साईडला आहे ना मी अशी परफेक्ट दाब टीप देऊन घेतली आणि कैचीने ना जरा जरा असं कट करून घेतलं आकारानुसार आणि त्याला ना आता वरच्या साईडने व्यवस्थित असं काढून घेतलं. असं काढून घेतलं आणि त्याला मी आता आहे ना वरच्या साईडने ना शिलाई करून घेणार आहे. परफेक्ट अशी शिलाई करून घेते. आणि असं हळूहळू आपण आहे ना जसं गोल गोल आकार आणि आकारानुसार आहे ना आपण इथं अशी शिलाई करून घ्यायची आहे परफेक्ट. तर इथं माझी शिलाई पूर्ण झालेली करून आणि वरच्या साईडने ना आपण एक दापटीप देऊन घ्यायची, अशी परफेक्ट दापटीप देऊन घ्यायची. आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही ब्लाऊज कटिंग शिकवते आणि शिलाई शिकवते. तर आता हा मी म्हणजे खाली आहे ना काठ ठेवला, त्यावरती अस्तर ठेवलं आणि त्यावरती ना कॅनव्हासचं ठेवलं गळ्याची कटिंग. तर मी इथं पुढच्या भागाला ना कट करून घेतलं आणि साईडनी पण असं कट करून घेतलं. आणि आता मी असं वरच्या साईडनी काढून घेते, एकदम परफेक्ट असं काढून घेते आणि वरच्या साईडनी अशी दाबटीप देते. तर तुम्ही जर असं बघून शिवलं ना तर तुम्हाला म्हणजे जे नवीन असेल ना त्यांच्यासाठी तर खूप उपयुक्त आहे. तर नवीन जे असेल ना त्यांनी अशी बघून जर डिझाईन तयार केली ना तर त्यांना पटकन जमन. आणि साईडने आपण आता इथं दाबटीप देऊन घेऊ. आता इथं आहे ना मी हळूहळू साईडने दाबटीप देऊन घेतली. तर तुम्ही बघू शकता साईडने मी एकदम कंप्लीट अशी दाबटीप देऊन घेतली.
म्हणजे याचे धागे वगैरे निघायचे नाही, त्यासाठी इथं दापटीप देऊन घेतली. आणि आता आहे ना मी गळ्याचा आकार असा म्हणजे जे शिलाई केली ना ते असं गळ्यावरती ठेवून घेतलं आणि पुढच्या साईडने मी इथं दापटीप देऊन घेते. तर परफेक्ट अशी दापटीप देऊन घेतली मी. आणि आता मी साईडनी पण दापटीप देऊन घेते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे पेपर कटिंग घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 ह्या नंबरला. आणि मी आता आहे ना इथं गळ्याला लगेच लेस लावून घेते. तर म्हणजे आधी लेस लावून घेतले ना तर वरच्या साईडने डिझाईन आपल्याला जोडायला सोपी जाते. तर मी अशी गळ्याला परफेक्ट अशी गळ्याच्या आकारानुसार इथं मी लेस लावून घेते. हळूहळू आकाराने आपण अशी वळवून वळवून ही लेस इथं लावून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता इथं मी लेस लावून घेतली, एकदम परफेक्ट इथं लेस लावून घेतली. आणि आता ह्या साईडने आपण जो आकार तयार केला ना डिझाईनचा तर तो असा ठेवायचा आणि जिथून आपण लेस लावली ना तिथपर्यंत असं ठेवून घ्यायचा आणि वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायची. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे पेपर कटिंग घ्यायचे असेल तर 8805574046 या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. माझ्याकडं डिझाईनचे कटोरी, prince cut, four tucks, boat neck सगळे पॅटर्न आहे. तर तुम्हाला कोणतेही घ्यायचे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. आणि आत्तापर्यंत भरपूर बायकांनी माझ्याकडून पॅटर्न घेतलेत आणि कोणाची वरडसुद्धा नाही आहे. सगळ्या बायकांना ब्लाऊज पण शिवता येत्या आणि भरपूर बायकांचे मला कॉल पण येतात आणि भरपूर पॅटर्न मी रोजचे देते. तर तुम्हाला जर पॅटर्नमुळंच मी ब्लाऊज डिझाईन टाकायचं माझ्याकडून थोडं हे व्हायचं, तर मी आता ना रोजची डिझाईन टाकत जाईन. आणि तुम्हाला जर घ्यायची असेल ना माझे ब्लाऊज पॅटर्न तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. आणि आतापर्यंत भरपूर बायकांनी घेतले, कोणाची वरड पण नाही आहे. तर सगळ्या बायकांना एकदम छान ब्लाऊज शिवता येत्या आणि एकदम परफेक्ट बसत्या पण. तुम्हाला काय फक्त ठेवायचं, कटिंग करायचं, शिवायचं. माझ्याकडं सगळ्या मापाचे ब्लाऊज पेपर कटिंग आहेत. जर घ्यायचे असेल ना, कटोरीचे पूर्ण आहे, प्रिन्स कटचे पूर्ण आहे आणि फोर टकचे पूर्ण आहे, डिझाईनचे सुद्धा पूर्ण आहे. तर तुम्हाला जे घ्यायचे असेल ना तर ते पॅटर्न माझ्याकडं ऑर्डर करा. तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 ह्या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आत्तापर्यंत भरपूर बायकांनी घेतले, जवळजवळ मला 5 वर्षे झाले मी हे ब्लाऊज पॅटर्न विकते. तर तुम्हाला घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. आणि माझी व्हिडिओ ना सध्या बंद होते, तर मी आता आहे ना व्हिडिओ पण टाकत जाईन रोज. आणि तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. 8805574046 ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ब्लाऊज पॅटर्न घ्या. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा आणि पॅटर्न घेण्यासाठी 8805574046 ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा.